सद्गुरू संत बाळूमामा पालखी क्रमांक 16 बाळूमामाची बकरी त्या ठिकाणी येणार आहेत. सोमवारी बाळूमामाची बकरी तालुका शिरूर जिल्हा पुणे कोळगाव डोळस त्या ठिकाणी हा बाळूमामाच्या बकऱ्याचा सोमवारचा संध्याकाळचा मुक्काम त्या ठिकाणी राहणार आहे. या रानाचे मालक माणिक तात्या सूर्यवंशी यांच्या रानामध्ये हा बाळूमामाच्या बकऱ्याचा मुक्काम आहे. त्यासाठी सर्व गावातील कार्यकर्ते मंडळी आज भंडारा टाकण्याचा कार्यक्रम या ठिकाणी 30 तारखेला झालेला आहे. तर सर्व भाविकांनी आपण त्या ठिकाणी आरती व महाप्रसादासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. सर्व भाविकांना सूचना. बघा, नंबर 16चं आगमन सोमवार ह्या ठिकाणी सोमवारी तारीख 3.